नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला matakichibhaji कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेलचे आयकॉनही प्रेस करा. मी matakichibhaji बनवण्यासाठी इथे पाव किलो मटकी घेतलेली आहे. ही पहा, मोड आलेली मटकी आहे ही. ही आपण पहिल्यांदा कुकरमध्ये 2 शिट्ट्या देऊन शिजवून घेऊयात. गॅसवर मी इथे कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये मी ही आपली मटकी 2 शिट्ट्या देऊन शिजवून घेते. इथे आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर थंड झाला की मग आपण मटकीला फोडणी देऊन घेऊयात. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. फोडणी देण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. आता मी एक मोठा चमचा भरून तेल घालून घेते. आपलं तेल इथे गरम झालं. आता आपण यावर एक छोटा चमचा जिरे आणि एक छोटा चमचा राई घालून घेऊयात. जिरं आपलं इथे फुललेलं आहे. राईसुद्धा आपली इथे तडतडायला लागलेली आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे बारीक, तो घालून घेऊया. कांद्यासोबतच मी इथे 8-10 कढीपत्त्याची पानंही घालून घेते.
इथे आपला कांदा ट्रान्सपरंट झाला की मग आपण बाकीचं साहित्य घालून घेऊयात, बाकीचे मसाले घालून घेऊयात. गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे. आपण जेव्हा मसाले घालू तेव्हा आपण गॅसची फ्लेम लो करूया. आपला इथे कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये पहिल्यांदा मी टोमॅटो घालून घेते. एक मीडियम साईजचा टोमॅटो होता, तो मी चिरून घेतला बारीक. आपण मटकी शिजवून घेतली कुकरमध्ये, त्यावेळी त्यामध्ये आपण हळद आणि मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता आपण मीठ पहिल्यांदा घालणार नाही. आता इथे मी काही मसाले टाकून घेते. मी इथे एक मोठा चमचा भरून लाल तिखट घालून घेते. एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला, एक छोटा चमचा भरून मी धणे पावडर घेते आणि फक्त पाव चमचा भरून मी इथे गरम मसाला घेते. हळद मी घालणार नाही आहे, कारण मी हळद मटकी शिजवतानाच घातलेली होती. या भाजीला जेवढी हळद पाहिजे होती तेवढी मी मटकी शिजवतानाच घातली होती, त्यामुळे मी आता यामध्ये आणखी हळद घालणार नाही. थोडासा आपण हिंगसुद्धा घालून घेऊया.
2 चिमूटभर मी हिंग घालून घेतला आहे. गॅसची फ्लेम आपण लो करूया. आता आपण शिजवलेली मटकी यावर घालून घेऊया. गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. आता पहिल्यांदा हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. मी इथे गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. आता मी यावर पहिल्यांदा कोथिंबीर चिरून घालते थोडीशी. कोथिंबीर घातल्यामुळे मटकीच्या भाजीला टेस्ट खूपच सुंदर लागते, छान लागते खूप. आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊया. आता यावर मी झाकण ठेवून 5-8 मिनटं मी इथे शिजवून घेते. आता आपण झाकण काढून बघूयात. आपण कुकरमध्ये मटकी शिजवूनच घेतली होती, त्यामुळे फक्त याचं पाणी सुकेपर्यंतच आपल्याला ही भाजी आता आपण झाकण न ठेवता हलवत राहायचं आहे.
मी थोडीशी टेस्ट करून बघितली भाजीची, पण मला मिठाची गरज भासली नाही. मी जेवढं मीठ टाकलं होतं शिजताना, मटकी शिजवताना, तेवढंच मीठ मला पुरेसं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ हवं असेल तर घालू शकता. इथे आपली मटकीची सुकी भाजी बनवून तयार आहे. इथे आपली matakichibhaji खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत खुसखुशीत रेसिपींसोबत. धन्यवाद.